नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक पाऊल विषमुक्त शेतीकडे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहोत पंडित दीनदयाल उपाध्याय शाश्वत शेती सेवा प्रतिष्ठान यवतमाळ निडोना. तर मित्रांनो, मागील दहा वर्षापासून शेतकऱ्यांसाठी जे विषमुक्त शेतीवर काम करत आहे, म्हणजेच नैसर्गिक शेतीवर काम करत आहे, कमी खर्चाची शेती, ज्याला आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये कमी खर्चाची शेती म्हटल्या जाते. प्रत्येकीकडे आपापल्या याने नाव दिलेले आहे शेतीला, परंतु आम्ही कमी खर्चाची शेती असे संबोधतो. तर मित्रांनो, आता इथे वांग्याची लागवड केलेली आहे, हिरव्या वांग्याची लागवड केलेली आहे आणि आता वांगे सुरू झालेले आहे. हे बघा, वांग्याची तोड आता मित्रांनो सुरू झालेली आहे. आणि या वांग्यावर मित्रांनो एकही बाहेरून स्प्रे कोणताच आणला जात नाही. सगळ्या निविष्ठा आपण इथेच तयार करतो आणि इथेच वापर करतो. सध्या यावर दशपर्णी अर्क, पाच पत्ती काढा, दोन जीवामृत आणि एक गोकृपा असा फेर झालेला आहे. हे काटेरी वांगा आहे. काटेरी वांग्याला सुद्धा आता वांगे लागलेले आहे. तर थोडी पाण्याची कमतरता पडत आहे आता. आणि मे महिना म्हटल्यावर आता टेम्परेचर खूप आहे. एप्रिल मेची एंडिंग आलेली आहे आता, एप्रिलची एंडिंग. हे बघा, पाणी कमी पडत आहे आता. तसेच मित्रांनो, हे बघा, पत्तागोबीची सुद्धा लागवड केलेली आहे. आता पत्तागोबी पण सुरू होण्याच्या याच्यात आहे. हा घड बनत आहे आता. हा पहा, तर घड बनणे चालू आहे.
पत्ताकोबीसुद्धा आता चालू होणारच आहे. आणि हे टोमॅटो, टोमॅटोला उष्णता भरपूर होत आहे, त्यामुळे आता टोमॅटो तर काही साथ देणार नाही उष्णतेमुळे, परंतु टोमॅटोसुद्धा खूप चांगला आलेला आहे. हिरवळीच्या खतासाठी अशी लागवड केलेली आहे शेतामध्ये. हे बघा टोमॅटो, आता टेम्परेचर खूप होत आहे, त्यामुळे आता पाण्याची कमतरता आणि टेम्परेचर, त्यामुळे टमाटर थोडं डॅमेज झालेलं आहे. टोमॅटोलासुद्धा एकही फवारणी नाही बाहेरची, ते बाहेरचं एक रुपयाचे सुद्धा औषध आणलं जात नाही. सगळं निविष्ठा इथंच तयार केल्या जाते आणि इथूनच शेतकऱ्यांना ट्रेनिंग पण दिल्या जाते. पाण्याच्या कमतरतेमुळे आणि टेम्परेचरमुळे आता टमाटर कमजोर आहे. टोमॅटो शेतातलाच कचरा शेतात कुजवल्या जाते. हे पहा, इथे पालेभाज्या टाकल्या होत्या तर झालेले आहे समाप्त. इकडे लसणाची लागवड केलेली होती, लसूण काढला गेला आहे. त्या भागामध्ये तीळ आहे आणि खाली फळबाग आहे. या निविष्ठा तयार केलेल्या आहे इथं.
हे. तसेच मित्रांनो, इथं गांडूळ खतसुद्धा तयार केल्या जाते. हे बघा, हे बघा गांडूळ हे तयार होऊन चालू आहे खत. हे बघा गांडूळ, हे बघा चांगल्या प्रकारे तयार होत आहे.